बॉईज जुगावडीचे खेळाडू अष्टपैलू खेळाडू यांच्या सेवेत येते. या ठिकाणी सोन्याची सुंदर गोलंदाजी, सिंगल धावानी धावसंख्या वाढवताना गोरख आणि आणि हा कॉटन बोल्ड. गोरख यांच्या रूपात पहिला झटका स्वराज इलेव्हन संघाला. सोन्या भैरवनाथ इलेव्हन विरेवाडी संघाचे अष्टपैलू खेळाडू सुनील उर्फ सोन्या सध्या फॉर्म मध्ये आहेत आणि गोरख यांची जागा घेण्यासाठी येत आहेत अजय. अजय उर्फ भाऊजी, होम मिनिस्टर फेम अजय कदम मैदानामध्ये बॅट घेऊन सज्ज. जवळचे फेमस आदेश बांदेकर. सुनील यांच्याकडून मोठे फटके मारण्यापासून रोखलं आहे जवळ संघाला, स्वराज इलेव्हन जवळ संघाला. अजय भाऊजी पाहूया काय करतात. फटका तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण महेश यांच्याकडून. Catch out.
पुढील चेंडू सामना करतील सत्यदीप आणि हा सुंदर मारलेला फटका, बॉल जात आहे सीमारेषे बाहेर, सहा धावा.
तर पहा षटकार आल्यानंतर धावसंख्येत वाढ होते, धावसंख्या दहा. दुसरं षटक सुरू झाल्यानंतर पहा काय वेगवान गतीने धावा बनवण्याचा प्रयत्न होतोय. ग्राउंड स्ट्रोक होता परंतु एक सिंगल येते या चेंडूवरती, धावसंख्या पुढे सरकते अकरा या आकड्यावरती, इलेव्हन रन्स. यावेळेस पहा क्रंच बाउन्सर येताना पाहायला मिळेल. तर नक्कीच या स्पर्धेदरम्यान आपण उपस्थित राहिल्याबद्दल करंजोशी इलेव्हन या संघाचा मनापासून आभार व्यक्त करतो. तर नक्कीच सन्मान चिन्ह दिले जाईल. करंजोशी टीम थांबायचं आहे आपण, तुम्हाला या स्पर्धेची आठवण भेट म्हणून सन्मान चिन्ह देण्यात येईल.
करंजोशी इलेव्हन संघाचे कर्णधार आपणास विनंती असेल आपल्या संघाचे सन्मान चिन्ह घेऊन जायचं या ठिकाणी. करंजोशी इलेव्हन संघ.
येणाऱ्या काळात खूप सामने खेळवायचे आहेत अजून. यावेळेस पहा बागफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, डॉट बॉलची सांगता.
यावेळेस देखील मिस टाइम स्ट्रोक होतोय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येईपर्यंत.
करंजोशी इलेव्हन संघाचे जानेवानी खेळाडू काका सन्मान चिन्ह स्वीकारताना. तुषार साहेब ग्रुपवरती फोटो सेंड करा आपण. हा.
तर यावेळेस मात्र कॅच ड्रॉप होताना पाहायला मिळते, परंतु पाहायला गेलं तर क्षेत्ररक्षक देखील दूरवर होते. हाफ चान्स म्हणावं लागेल, परंतु ही कॅच झाली असती तर मॅच बनली असती. यावेळेस पहा short pull, pull is powerful. Welcome D J Kho kho. Nineteen run. तर पुन्हा एकदा षटक समाप्त झाले. आता मात्र नवीन गोलंदाज गोलंदाजीसाठी एकोणीस धावा. येस, मच्छिंद्र सावंत, श्रेयस सावंत विनंती असेल जेवणाची व्यवस्था तुमच्यासाठी केली तर तुम्ही यायचंय. यावेळेस पहा एक धाव पूर्ण केली जाते. सिंगलने मात्र धावसंख्येत वाढ होते, धावसंख्या पुढे सरकते, वीस या आकड्यावरती निघून जाते धावसंख्या. येणारा काळ सांगून जाईल ही धावसंख्या किती धावांपर्यंत जाताना पाहायला मिळेल. धावसंख्या वीस मध्ये किती धावा ऍड केल्या जातील हे देखील महत्वाचं समीकरण आहे. यावेळेस मिस टाइम स्ट्रोक, कॅच पकडली जाते अक्षय कडून, कोणती होणार नाही चुकी, चुकी मात्र होते फलंदाज सत्यदीप कडून. आणि यावेळेस मात्र महत्वाचा खेळाडू खेळपट्टीवरून बाहेर. Welcome.
येस, चला विनंती असेल यावेळेस पहा फेकी केली जाते, यावेळेस मात्र थांबवलं जाईल. यावेळेस पहा शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न होता, परंतु स्क्वेअर कट केला जातोय. जसं की पाहिलं गेलं तर यावेळेस मात्र दुसरीचा प्रयत्न करत असताना फलंदाज बाद कोणता असेल? येस, येस, धावसंख्या बावीस, ट्वेंटी टू.
येस, संतोष बाद आहे. यावेळेस बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, डॉट बॉल येतोय, निर्धाव चेंडू सांगून जातोय. गोलंदाजाचा आत्मविश्वास प्रचंड वेगवान गतीने वाढलाय. आतापर्यंत पहा शेवटचं षटक आहे. धावसंख्या आतापर्यंत बावीस आपल्याला पाहायला मिळते. खेळाडूंचा खेळ झाला आतापर्यंत पाच. यावेळेस देखील विकेट प्राप्त होते. षटक समाप्तीचा इशारा, दोन तीन षटक. आणि कॉल केलाय क्षेत्ररक्षण करण्याचा, तर बॅटिंग साठी तयार राहायचंय. जशी मॅच संपेल तसं लगेचच आपण जायचंय.
यावेळेस पहा मॅचला होईल सुरुवात. आपण पाहतोय शिवनेरी चषक दोन हजार चोवीस पर्व क्रमांक दोन. महत्वाचे मॅच पाहतोय. अठरा चेंडू तेवीस धावांचं समीकरण, तेवीस धावा अठरा चेंडू, प्रत्येक षटकामध्ये आठ धावांची आवश्यकता आहे, तेव्हाच मात्र धावा बनतील तेवीस. येणारे अठरा चेंडू सांगून जातील ही मॅच कोणत्या दिशेने जाईल, कोणता संघ विजेता होईल, कोणता खेळाडू या मॅच मध्ये चमकेल, ही दुसरी इनिंग सांगून जाईल. पहिला बॉल शॉर्ट आर्म पुल, यावेळेस पुल is successful. चांगला खेळ, पहिल्याच बॉल वरती सुरुवात दर्जेदार दमदार राहिली आणि यावेळेस मात्र येतोय षटकार. Welcome D J या.
वरुण.
वणवा पेटवला जाईल. येणाऱ्या काळामध्ये फलंदाजाला फुल. पुन्हा एकदा यावेळेस पहा स्क्वेअर कट, गॅरी आहे चेंडू खाली, परंतु त्याच्या डोक्यावरून जाईल का? वन बाउंड चेंडू कलेक्ट करेल. यावेळेस पहा काय होतं या मॅच दरम्यान. एकच धाव पूर्ण केली जाते, धावसंख्या एकने पुढे जाते, धावसंख्येत वाढ होईल, धावसंख्या पुढे जाईल बारा या आकड्यावरती. जिथे मात्र पाहिलं गेलं तर फलंदाज शुभमला वाटलं होतं या चौकार येईल, वन बाउंड चेंडू पुढे जाताना पाहायला मिळेल.
यावेळेस देखील पाहायला गेलं तर वेगळाच वळण घेताना पाहायला मिळतो चेंडू. एक धाव पूर्ण होते, दुसरीचा प्रयत्न थांबवला जाईल. बॅकअपसाठी क्षेत्ररक्षक दोन दोन येत आहेत, तोपर्यंत एक धाव. येस, यावेळेस पहा काय स्ट्रोक आहे. Long off and long on cover करतोय. येस, पुन्हा एकदा गोलंदाज. यावेळेस देखील पहा चेंडू थोडासा बाहेर आहे, नाहीतर हा बॅट स्विंग जोरात झाले होते. बॅट जर middle of the bat connect चेंडू झाला असता तर चेंडू खूप वेळ हवेमध्ये पाहायला मिळाला असता आणि सहा धावा देखील पाहायला मिळाल्या असत्या. परंतु यावेळेस गोलंदाज थोडासा बाहेर ठेवतोय चेंडू. यावेळेस लिडिंग एज लागते. आता मात्र डायरेक्ट हिट लागेल की काय हे देखील पाहणं महत्वाचं आहे. परंतु एक धाव यावेळेस पाहायला मिळते. षटक समाप्तीचा इशारा. धावसंख्येत धावसंख्या एकवीस, दोन धावांची गरज आहे. बारा चेंडू दोन.
पुन्हा एकदा गोलंदाज आडव्या बाटने खेळलाय. यावेळेस मात्र चेंडूला पाठवलंय, फ्रंट फुटला आलाय आणि बॅक फुटला गोलंदाजी करणाऱ्या संघाला पाठवलंय. यावेळेस मात्र महेंद्र सिंग धोनी ची आठवण करून दिली जाते.